नमस्कार मित्रांनो, फायनल पॉईंट मध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत असेल. आपण आज उत्तर महाराष्ट्रातल्या नाशिक जिल्ह्यातल्या निफाड तालुक्यात येऊन पोहोचलो आहे. विषय शेती संदर्भात आहे, मल्चिंग पेपर आणि शेती. साधारणतः टमाट्याच्या लागवडीसाठी हा मल्चिंग पेपर वापरला जातो. या मल्चिंग पेपरचा एकरी खर्च किमान आठ ते दहा हजार रुपये आहे. मल्चिंग पेपरचा फायदा, ज्या प्रकारे ह्या मल्चिंग पेपरवर एका सरीमध्ये दीड ते दोन फुटावर टमाट्याची लागवड केली जाते. ह्या अनुषंगाने जेव्हा टमाट्याची लागवड केली जाते त्या मल्चिंग पेपरमुळे खऱ्या अर्थानं मुळी चांगल्या प्रकारे जमिनीत पसरली जाते. टमाट्याच्या आजूबाजूला कुठलाही तण, गवत असेल, काँग्रेस असेल, याचा अं, प्रवेश वाढत नाही. थोडक्यात अतिशय कमी प्रमाणात त्यांचे अं, तिथं अं, संख्या वाढली जाते, परंतु त्यांनी टमाट्यावर कुठलाही दुष्परिणाम होत नाही. आणि साधारणतः आपण बघू शकता की दोन्ही साऱ्यांमध्ये, टमाट्याच्या दोन्ही साऱ्यांमध्ये चार ते पाच फुटाचं अंतर असतं. औषध कमी लागतं. सगळ्यात महत्वाचं, साधारणतः पाच महिने मल्चिंग पेपरवरच्या टमाट्यांचं आयुष्य असतं. शेतीला टमाट्याला जर मार्केटमध्ये चांगला भाव असला तर खूप चांगल्या प्रमाणात पैसे होतात आणि मल्चिंग पेपरचा केलेला खर्च देखील तात्काळ अं, हा वसूल केला जातो. आणि शेतीशी, निसर्गाशी सदैव प्रामाणिक नाते असणारे हे सर्व शेतकरी लेकरं अतिशय सुंदर प्रकारे काम करताना मल्चिंग पेपर आधुनिक शेतीच्या क्षेत्रात झालेला बदल याचा स्वीकार करून नवनवीन बदल उत्तर महाराष्ट्रातल्या नाशिक जिल्ह्याच्या निफाड तालुक्यामध्ये सदैव केले जातात आणि भरघोस प्रमाणात शेतीचं उत्पन्न घेतलं जातं. आणि त्यामुळेच निफाड तालुक्याला देखील कॅलिफोर्निया म्हणण्याचं कारण तेच आपण बघू शकतात. टमाट्याची मल्चिंग पेपरवरची लागवड आणि सुंदर प्रकारे असलेलं नियोजन. जय जवान, जय किसान.